नमस्कार मित्रांनो, मी संतोष डुकरे, मुक्काम पोस्ट पिंपरी डुकरी, तालुका जिल्हा जालना येथून आमच्या गावामधील सालाबादाप्रमाणे यावर्षी चैत्र महिन्यात असणाऱ्या काळुंका देवी यात्रेचं हे सोंग चालू आहे. आणि येथे बघा, वेगवेगळ्या प्रकारचे परंपरा, जुनी परंपरा जी चालत आलेली आहे, तशी वेगवेगळे कार्यक्रम आमच्या गावामध्ये घेत असतात. त्यापैकी काळुंका मातेचं सोंग हे पूर्ण गावामध्ये सकाळी 4 वाजल्यापासनं तर 10 वाजेपर्यंत पूर्ण गावामध्ये हे सोंग मिरवलं जात आहे. हे बघा, हे आमचे मेवणे आहेत नवनाथ चौधरी यांनी काळुंका मातेचं सोंग घेतलेलं आहे. आणि हे बघा, पूर्ण गावामध्ये वेगवेगळे व्यक्ती आपल्या आपल्या पद्धतीनं देवी सोंग खेळत आहेत. खूप छान परंपरा आहे आमच्या गावामधील पहिल्यापासनं. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, तुम्हाला खूप याच्यामध्ये बघायला भेटेल. आणि ही परंपरा म्हणजे पुरातनपासून चाललेली आहेत. आमच्या गावामध्ये असं कोणताच व्यक्ती नाही की त्याला माहिती आहे की ह्या सालापासून चालू झालं का त्या वर्षापासून, कोणत्या पिढीपासून चालू आहे ते आजपर्यंत कोणालाही कळालेलं नाही. मित्रांनो, एक नंबर बघायसारखं आहे. आणि आमच्या गावातील यात्रा म्हणजे पिंपरी डुकरी, तालुका जिल्हा जालना येथील यात्रा 2 दिवसाची असते. पहिल्या दिवशी आमच्या गावामध्ये सकाळी म्हणजे 12 वाजता 12 गाड्याचा कार्यक्रम असतो. संध्याकाळी नाटकाचा कार्यक्रम असतो. नाट्यमंडळ म्हणजे हेच आमचे जे सोंग घेतलेलं आहे ते नवनाथ चौधरी हे दुसरे असे बरेच जण 9-10 जण या नाटकाचं नियोजन करतायत. आणि दरवर्षी 2 नाटक असतात, पहिल्या दिवशी एक, दुसऱ्या दिवशी एक. पहिल्या दिवशी 12 गाड्या आणि संध्याकाळी नाटक. आणि त्यानंतर आम्ही मानकरी आहोत देवीचं. आमच्याकडं म्हणजे दीपमाळ पाजळणं म्हणजे जे दीपमाळ असतं, समजा दिवा असतो देवीच्या समोरचा, तो दिवा आमच्या हातानं पेटावा लागतो. ती परंपरा आमच्याकडं आहे. त्याचा पण व्हिडिओ मी तुम्हाला लवकर टाकून देणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
खूप छान बघायला आहे या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. बऱ्याच गावचे लांब लांबून दर्शनासाठी देवीच्या आमच्या गावामध्ये येत असतात. दरवर्षी एक कार्यक्रम असतात. दुसऱ्या दिवशी दुपारी 1 वाजता कुस्त्याचा कार्यक्रम असतो. 1 ते म्हणजे 2 ते 5 वाजेपर्यंत. संध्याकाळी नाटकाचा कार्यक्रम असतो. खूप छान नियोजन असतं. 2 दिवस खूप यात्रा भरते. लांब लांबचे लोक येतात यात्रेमध्ये. हे आता दारासमोर आहे आमच्या. आमच्या दारासमोर किराणा दुकान आहे. किराणा दुकानासमोरच आमचं घर आहे. तर तिथंच आता ही सोंग चालू आहे. इथं मोठा चौक आहे मित्रांनो. या चौकामध्ये वेगवेगळे कार्यक्रम असतात. होळीचा चौक म्हणतायत याला. खूप छान नियोजन झालेलं आहे. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. खूप पुरातनची म्हणजे परंपरा आहे ही. आमच्या म्हणजे वडलो आजोबाच्या अगोदरची. तर बघू शकता तुम्ही, वेगवेगळे आनंद घेतायत सर्व. खूप छान व्हिडिओ, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. लांब लांबून लोक येतात दर्शनाला देवीच्या आणि खूप आनंद असतो 2 दिवस.
देवीच्या यात्रामध्ये खूप उत्साहानं सगळं गाव, नातेवाईक, मुली येत आहेत या यात्रेला. आणि बोकडाचे पण कारण असतात, म्हणजे नवस केलेले असतात बोकडांची, तर बोकड पण कापले जातात. खूप काही याच्यामध्ये यात्रेमध्ये उत्साह असतो आमच्या इथं. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. बोला काळुंका माता की जय.